नमस्ते, हरिओम. मी पंडित Heramb joshi. आज आपण परत एका नवीन व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. आजचा जो व्हिडिओ आपला असणार आहे या ठिकाणी 18/10/2025 रोजी गुरु महाराज मिथुन राशीमधून कर्क राशीमध्ये परिवर्तित होत आहे. हा जो गुरु बदल आहे हा 1.75 महिन्यांसाठी असणार आहे. 1.75 महिने म्हणजे 5/12/2025 रोजीपर्यंत गुरु महाराज कर्क राशीमध्ये असणार आहे. परत 5/12/2025 रोजी गुरु महाराज परत मिथुन राशीमध्ये येतील. मग हा जो 1.75 महिन्यांचा जो कालावधी आहे हा सर्व राशींसाठी कशा पद्धतीने फायदा देणार आहे, नुकसान देणार आहे, कुठल्या राशीने काय करायला पाहिजे, आजचा व्हिडिओ आपण स्पेशल ह्याच विषयावरती घेऊन आलेलो आहे. जर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा, म्हणजे येणारे माझे अपकमिंग सर्व व्हिडिओज सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला दिसतील. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर गुरु महाराजांचा जो बदल होणार आहे 18/10/2025 रोजी गुरु महाराज मिथुन राशीमधून कर्क राशीमध्ये परिवर्तित होत आहे, बदल होत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा सिंह, तूळ आणि मीन ह्या ज्या तीन राशी आहेत ह्या तिन्ही राशींना गुरु महाराजांचा जो बदल आहे, भ्रमण आहे, हा थोडा चिंतादायक असणार आहे. आपले महत्त्वाचे जे कामं आहेत ते ह्या 1.75 महिन्यांच्या कालावधीमध्ये अडकण्याची जास्त समस्या या ठिकाणी आपल्याला उद्भवू शकते किंवा जाणवू शकते. म्हणून आपले महत्त्वाच्या कामांकडे आपण थोडासा जास्त भर द्यायला पाहिजे. आपण जर बिझनेस क्षेत्रामध्ये असाल तर तिथे आपल्याला थोडंसं बिझनेसमध्ये अप अँड डाऊन्स बघायला भेटू शकतं, दिसू शकतं. म्हणून आपल्या बिझनेसकडे आपण थोडं जास्त लक्ष देणं खूप आवश्यक आहे. पैशांची देवाणघेवाण करताना आपण खूप लक्ष देणं गरजेचं आहे, नाही तर कुठेतरी आपल्याला नक्कीच आर्थिक नुकसान जाणवू शकतं. म्हणून सिंह, तूळ, मीन ह्या तिन्ही राशीच्या लोकांनी रोज सकाळी उठल्यानंतरून ओम बृहस्पतये नमः असा 108 वेळ जप करणं आवश्यक आहे. 5/12/2025 रोजीपर्यंत हा नियम जर आपण फॉलो केला तर नक्कीच आपल्याला फायदा होईल. पुढच्या तीन राशी असणारे मेष, कर्क आणि धनु ह्या तिन्ही राशींना गुरु महाराजांचं हे जे भ्रमण आहे हे अत्यंत शुभदायी असणार आहे. फक्त मेष राशीला थोड्या समस्या जाणवू शकतात, पण एवढ्या पण मोठ्या समस्या नसणार आहे. मेष, कर्क आणि धनु ह्या तिन्ही राशींचे महत्त्वाचे अडलेले जे काम आहेत ह्या स्थितीमध्ये लवकरात लवकर पार पडण्याची शक्यता आहे. पैशांचे व्यवहार, कोर्ट कचेरीचे व्यवहार, अजून काही आर्थिक अडचणी, नोकरीच्या समस्या असे महत्त्वाचे कामं मार्गी लागण्यासाठी ह्या तिन्ही राशीच्या लोकांना खूप चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे. पुढच्या तीन राशी मिथुन, वृश्चिक आणि कुंभ या तिन्ही राशींना हे जे 1.75 महिन्यांचं जे भ्रमण आहे हे श्रीप्राप्तीसारखं सांगितलेलं आहे. श्रीप्राप्ती म्हणजे अत्यंत सुंदर, कुठल्याही प्रकारे काही अडचण नाही. याच्यामध्ये उलट तुमच्या अडलेले महत्त्वाच्या कामांना जास्त गती भेटेल. पैशांचे व्यवहार, महत्त्वाचे व्यवहार, शेतीचे व्यवहार, शेतीमधील उत्पन्न, व्यवसायामधील उत्पन्न, नोकरीमधील उत्पन्न, आर्थिक तंगी, आर्थिक समस्या, विवाहाच्या समस्या, अशा बऱ्याचशा समस्यांमधून 1.75 महिन्यामध्ये आपल्याला मार्ग निघण्यासाठी ही खूप उत्तम स्थिती मला या ठिकाणी पत्रिकेनुसार जाणवते. पुढच्या तीन राशी वृषभ, कन्या आणि मकर ह्या तिन्ही राशींना हे 1.75 महिन्यासाठी असणारं गुरु महाराजांचं भ्रमण 18/10/2025 पासून तर 5/12/2025 पर्यंत असणारं हे थोडं कष्टदायी असणार आहे. थोडं मतभेद, कामामध्ये अपयश, कामामध्ये लक्ष न लागणे, नोकरीच्या ठिकाणी लक्ष न लागणे, अशा विविध प्रकारच्या समस्या. जे आपले वरिष्ठ लोक आहे ते आपल्याला कुठल्या ना कुठल्या समस्येमध्ये टाकू शकताय, विनाकारण ब्लेम करू शकताय. अशा विविध प्रकारच्या समस्या, पती पत्नींमध्ये मतभेद, अशा विविध प्रकारच्या समस्या वृषभ, कन्या आणि मकर ह्या तिन्ही राशींना असणार आहे. आपल्याला जर शक्य झालं तर आपल्याजवळ जे गुरुजी उपलब्ध आहेत त्यांच्याकडून गुरु महाराजांचा जप आणि हवन जर आपण करून घेतलं तर नक्कीच आपल्याला फायदा बघायला भेटेल. किंवा आपण प्रत्येक गुरुवारी दत्त महाराजांच्या दर्शनाला गेलं तरी सुद्धा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने मदत भेटू शकतो. तर ह्या होत्या संपूर्ण 12 राशी. ह्या प्रत्येक राशीला कुठल्या पद्धतीने गुरु महाराजांचं गुरुचं जे भ्रमण होत आहे याचा जो बदल आहे याचा फायदा आणि नुकसान आपण बघितलेला आहे. पुढचा व्हिडिओ लवकरात लवकर आपण बघूया. तोपर्यंत श्री रेणुका ज्योतिष कार्यालय, पंडित हेरंब जोशी, नाशिक त्र्यंबकेश्वर. हरिओम.